घातलेला पेटीकोट आहे मस्तपैकी. या काय घातले, घागरा चोली ना काय ना काय घातले त्याला. चला आपण मस्तपैकी आता केसा कापायला सुरुवात करूया. हेअर कट झालेला आहे ना गाईज. पोराहो आता कसं वाटतंय सांगा मला. शिवा द्यायचा बंद करा मला. याने माझ्यावर आज पैसे जास्ती घेतले, तो तीस रुपये किलो घ्यायचा, यो माझ्यावर चाळीस रुपये घेतो. नाही मी परत नाही येणार याच्यावर. दोनशे रुपये घेतले नाही बा guys. So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचा आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कसे आहेत सगळी मंडळी, कसे ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर चला गाईज, आता चाललंय मी केस कापायला, हेअरकट करायला. काल जी हेअरस्टाईल ठेवली होती त्याच्यावर मला एवढ्या शिवा दिल्या आणि माझ्या मित्रा एवढ्या शिवा दिल्या आणि लय घाण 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 बोलले. माझी तर पार लायकी इज्जतच उतरून टाकली, अख्खी लायकी इज्जत सगळा काढून टाकलाय माझा. मग काय कसं ठेवल्या ती जाऊन दे. आता चाललो, आता पहिले जाऊन केसा कापता हो. मला ऐकून एवढा बेकार वाटला, कानाच्या रगात येत होता. तर जाऊन दे. तर चला जाऊ आणि हेअरस्टाईल करू, सॉरी हेअरकट करू आणि निघूया. चला गाईज, आता गाडी पुसायला लागेल म्हणा, जाम घाण झाले. चला जाऊया आणि हेअर कट करूया आणि क्लीन शेव करूया. मला तर आता क्लीन शेव म्हणजे मला क्लीन शेवच पडतं. या सगळ्या गोष्टी त्या नुसत्या दारीना टोचायला लागली म्हणा, वैतागाला. क्लीन शेव करता बस झाला, डोक्याला ताप न. गाडी घेऊन चालले कारण ते सलून आमच्या इथं बाजूलाच आहे, पाच पावलावर सलून आहे. पण गाडी घेऊन चालले म्हणा, मसाला पण घ्यायचा आहे, सामान पण घ्यायचं आहे, डायरेक्ट तिथल्या निघूया. तर बघूया आता कशी हेअरस्टाईल करतोय, कशी नाही करणार. साईडच्याच कापील, दुसरा काय करणार नाही. ती झुंगारलेली केसात ती नीट करीन, दुसरा काही नाही. चला thank you guys, I love you. व्हिडिओला कंटिन्यू करा.
प्राथमिक शाळेत असतील म्हणून त्यांना इतिहास माहिती नसेल, पुरोहित सरकार पाडण्याच्या मुद्द्यावरून फडणवीसांनी केलेल्या टीकेला शरद पवार यांचं
ओके गाईज, आणि आलेलो आहे मस्तपैकी हेअरकट करायला. आणि कालची हेअरस्टाईल जरा पोरांना पटली नाही. आपल्या मा मित्रा तर एवढा बेकार बेकार शिवा दिल्या आणि मला फार इज्जतच काढली माझी गाईज.
राष्ट्रवादीला फक्त चेहरे दाखवण्यासाठी ओबीसी नेते हवेत. राष्ट्रवादीमध्ये ओबीसींना पदं दिली जात नाहीत.
तर जाऊन दे, आज रेग्युलर हेअरकट करणार आहे परत.
चंद्रपुरातून फडणवीसांचा राष्ट्रवादीवर
बघूया आता कशी होते कशी नाही, दाखवतोच.
देवेंद्र फडणवीस अज्ञानी, त्यांना वाटत दाखवण्याची गरज.
व्हिडिओला कंटिन्यू करा गाईज आणि लाईक करायला विसरू नका.
फडणवीसांच्या राष्ट्रवादीतील.
आणि घातलेला आहे पेटीकोट आहे मस्तपैकी. या काय घातले, घागरा चोली ना काय ना काय घातले त्याला. तर चला आपण मस्तपैकी आता केसा कापायला सुरुवात करूया. तर कशी कापायची शेट आज? पोरावी शिवा नाही दिल्या पाहिजे.
नवीन काहीतरी ट्राय करायचं आहे आज. बघू आता केल्यावर तुम्हाला दाखवतो आम्ही.
ट्राय म्हणजे बघू, नवीन ट्राय म्हणजे बघू काय करायचं काय नाही विषय. ते सिम्पलच राहिलेला बरा वाटतं जरा. न नवीन ट्राय केला का पोरा माझा मित्र तर पार माझी इज्जत लायकी सगळा काढून टाकतात.
बरं बरं, मग नेहमीची स्टाईल ठेवू आज.
हां हां, नेहमीचे स्टाईल ठेवूया. तर चला गाईज,
दीड वाजता आला होता, दीड तास झाला आपल्याला.
तर चला गाईज, मस्तपैकी हेअर कट झालेला आहे ना. गाईज पोराओ, आता कसं वाटतंय सांगा मला, शिवा द्यायचा बंद करा मला. <laughs> तर चला झालेलं आहे. काय तुम्हाला सांगतो गाईज, कालच्या केसांवाल्या मला जाम बेकार बेकार पोरावी मला मेसेज केल्यान, जाऊन दे, लायकीच उतरवली ती आहे. आता बघा, आता लगेच मला असं झालं कधी कापता मी. चला फायनली कापलेले आहेत आणि निघूया आता आपल्या कामाला. ओके काय, आणि आलेलो आता इकडे मसाला कुटायला दिलेला आणि मसाला जेवायला आलेला बघू शकता. याने माझ्यावर आज पैसे जास्ती घेतले, तो तीस रुपये किलो घ्यायचा, यो माझ्यावर चाळीस रुपये घेतो भाई, चालीस रुपये. हमारा दोस्त भी इधर आया है, देख लाइट भी आया, तू ज्यादा पैसा ले रहा है हेपल्या. नाही मी परत नाही येणार याच्यावर. दोनशे रुपये घेतले नाही बा काही, पाचशे नोट दिली, दोनशे रुपये घेतले आणि परत नाही येणार याच्याजवळ. जास्ती पाच रुपये जास्ती देईल दुसऱ्याच्या किंजाल, बस परत नाही. ॲक्च्युली आपण ठाण्यावले मसाला तो कुठला होता ना, तो जरा त्याच्यामध्ये एक्स्ट्रा मिर तिखट मिरच्या मिक्स केल्या, मला वाटलं एवढा तिखट नाही लागणार, पण बेकार तिखट होता. तर आता या साध्या बेरक्या मिरच्या पाच किलो दिल्या आणि कुटाला. तर चला निघूया, याने जास्ती पैसे घेतले आणि आणि घरी आणि काय आलेलो आहे घरी मसाला घेऊन आणि इडल्या खायला घेतल्या. आणि कुठल्या इडल्या आहेत काय मिक्स आहे काय माहिती, चॉकलेट फ्लेवर वाटतं असो. चला खायचं काम करूया आपण, घेऊया इडल्या खाऊन. येऊ का तुला गायच करू का तुझा बुंड्यावर? अजून काय काय आते हे लोक. चला सो ओके गाईज, आलेलो आहे मस्तपैकी आता हेअर कट वगैरे सामान वगैरे घेऊन जिम मध्ये आलेलो आहे. आणि बघू शकता आमचा भाईला आज दुखापत झालेली आहे, हार्डवर्क केले. याची तर लायकीच नाही रे जिम करायची. तुला नाही घेत घे, तुला केसा सीधा करू. तर चला गाईज पहिले जाऊ मस्तपैकी वर्कआउट करू. ओके गाईज, झालेला आहे वर्कआउट आणि निघालेला आहे घरी. आणि गाईज बघू शकता तुम्ही गाडी लावलेली आहे आणि जितेश पाटील भाई गाडी कारासाठी थांबलेला आहे कधीपासून, बिचारा वाट बघतो माझी. <laughs> तर गाईज आज आमचा वर्कआउट पण लवकरच झालेला आहे मस्त आणि फुल खुश झालेलो आहे आम्ही पण. आणि कुठं चालले आहो पार्टी, मोमोज खायची पार्टी देणार आहे का रे तू?
जा रे तू भैया झाला वाटतं तू. लॉक नाही खोलत गाईज, खोलला गाईज. तर चला गाईज निघूया, बघूया. यो बोलतो नाही देत पार्टी, याची फाटली, ऐंशी रुपयासाठी फाटली याची. तर चला बघू, निघूया. अच्छा इथं गाडी अडकले का म्हणून. ड्रायव्हर आहे का हजाम आहे? एवढी गाडीला जागा आहे, कचकन फिरल गाडी तुझी. ऐसा करताय क्या मामू? चला निघूया आपण पण. एवढा चिखल आहे गाईज, काय सांगू, एवढा चिखल आहे. बाकी कसा दिसतो आज? निघूया चला. तर ओके काय झालेलं आता जस्ट हॉटेलवर मस्तपैकी चहा वगैरे पिला. हॉटेलवरच आणलेला आज दूध, साखर, चहापत्ती आणि चहा पिलेला आहे आणि पूजा वगैरे केलेली आहे. तर चला आजचा ब्लॉग इथेच एंड करूया अरे आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तब तक के लिए टाटा, बाय बाय, काळजी घ्या.